हाय मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मजेतच असणार आहे, मी पण मजेतच आहे. तुम्ही हरभऱ्याची गरगटलेली भाजी खाल्ली आहे का कधी? खाल्ली असेल किंवा नसेल, खाल्ली नसेल तर आपण आज बघणार आहोत आणि केलेली नसेल तर ही भाजी बघून तुम्ही करू शकताय. त्यासाठी मी एक छोटं मिक्सरचं भांडं वाळवलेली भाजी घेतलेली आहे. त्याच्यात अर्धा चमचा नाश्त्याचा बेसन पीठ घेतलेलं आहे. हे सर्व बारीक करून घ्यायचं, एकदम बारीक करून घ्यायचं. आणि थोडेसे शेंगदाणे पण मी भाजून नीट करून घेतलेत, ते पण लागतील एवढेच आपण बारीक करून घेणार आहे. आणि त्यात 2 लसणाच्या पाकळ्या, मोठ्या लसणाच्या पाकळ्या आहेत त्यामुळे मी 2च घातलेत. हे पण बारीक, जास्त पण बारीक नाही करायचं, फक्त ते भाजीला थोडंसं मिळून येण्यात मदत होते म्हणून घालायचं. आणि मी थोडे शेंगदाणे पण घेतलेत कच्चे फुटी करून. आणि त्याच्यात हे मीठ, तिखट, हळद हे सर्व टाकून घ्यायचे. जेवढ्या प्रमाणात तुम्हाला तिखट लागते तेवढं तिखट, कारण माझी चटणी जी आहे ना लाल लाल तिखट, ते खूप तिखट आहे, त्यामुळं मी छोटाच 1.5 चमचा घेतलेला आहे. आणि आता तेलात फोडणी करून घ्यायची, जिरी, मोहरी, लसूण टाकून. मी लसूण पण चिरून घेतलेला आहे आणि कच्चे शेंगदाणे घेतलेत फुटी करून. जिरी मोहरी तडतडली का आधी शेंगदाणे टाकून घ्यायचे त्याच्यात, ते लालसर तळून घ्यायचे, चांगले कुरकुरीत होतील एवढे. आणि नंतर लसूण घालायचा. लसूण नंतर घालायचा, कारण आधी घातला तर लसूण करपतो, त्यामुळे नंतर लसूण घालायचा आहे. आणि एक तांब्याभर पाणी घ्यायचं, वतायचं, म्हणजे 3 ते 4 लोकांसाठी ह्याची भाजी होते. आता ही बघा तुम्ही, मी बारीक केलेली भाजी, शेंगदाण्याचं कूट, हळद, मीठ, लाल तिखट हे सर्व एकत्र करून घ्यायचं. आणि ह्या पाण्याला उकळी आली का त्याच्यात हे टाकून घ्यायचं. किती सोपी आहे ही भाजी करायला, खायला पण तेवढीच चुनचुनीत छान लागते, हिरवीगार पातळशी अशी गरगटलेली ही भाजी खूप अप्रतिम अशी होते खायला पण. आणि ह्या दिवसात ही भाजी आत्ता वाळलेली नसते, पण मी ती वाळवली आणल्यानंतर आणि मग ती केली आहे, कारण वाळलेली भाजी खूप छान लागते. बघू शकताय तुम्ही, पातळशीच पण मिळून आलेली आहे. ती शिजली, एक वाफ काढली मी त्याची 2 मिनटं झाकून ठेवून. आणि गरम गरम भाकरी असो, चपाती असो, त्याबरोबर तर अप्रतिम अशी लागते.
मी भाजी कशी झाली ती बघते, तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये मला सांगा तुम्हाला ही भाजी कशी वाटली ते. आणि आज वेळात वेळ काढून ही रेसिपी बघितल्याबद्दल सर्व ताईंचे मनपूर्वक आभार. तोपर्यंत thank you.